बडनेरा विधानसभा दोन हजार चोवीसचे वारे वाहू लागले आहेत आणि या विधानसभेमध्ये चौरंगी लढत आपल्याला बडनेरा विधानसभामध्ये पाहायला मिळत आहे. प्रत्येक उमेदवार आपल्या प्रचार सभेमध्ये आणि प्रचार रॅली काढून आणि जागोजागी सभा घेऊन आपल्याकडे मतदारांचं लक्ष केंद्रित करत आहेत. बडनेरा मतदारसंघाचे विद्यमान आमदार तसेच महायुतीचे उमेदवार रविभाऊ राणा यांची आसरा गावामध्ये प्रचार रॅली काढण्यात आली. या प्रचार रॅलीमध्ये प्रचंड प्रमाणामध्ये लोकांचा प्रतिसाद पाहायला आपल्याला मिळाला आहे.
महाराष्ट्र संकल्प न्यूज चॅनलच्या माध्यमाने आसरा गावामध्ये पूर्ण गावामध्ये पदयात्रा केली. आसरा गावाचे प्रत्येक ठिकाणी दर्शन घेतलं आणि सगळ्या लोकांच्या भेटी घेतल्या. मला असं वाटतं आसरा गाव हे विकासापासून मोठ्या प्रमाणात तिथे विकास झालेला आहे. सगळ्या दलित वस्ती आहे, मुस्लिम भाग आहे, हिंदू आहे, सगळीकडे विकास झालेला आहे. आणि या विकासामुळं प्रचंड प्रतिसाद, जनसंपर्क, विकास लोकांचे कामं करणं याच्या माध्यमात आसरामध्ये जेव्हा आता पदयात्रा काढली, पूर्ण गावच्या गाव रस्त्यावर होतं, आनंदमय वातावरण होतं. रांगोळ्या, दिवे, सगळं चालू होतं. मला असं वाटतं लोकांमध्ये असलेला नेता, लोकांसाठी लढणारा नेता तो लोकांमध्ये नेहमी राहते, त्याची पावती आज.